पैशाचे विचार, काही विचार, काही जॉबचे विचार किंवा काही ऑफिसचे विचार, जे काही विचार तुमच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार आले आहे त्यांना थोडंसं बाजूला करावं लागेल, तुमचं माइंड खाली करावं लागेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सेक्च्युअल थॉट भरावं लागेल. आणि जितके जास्त strong sexual thought, visual thought हे तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ठेवसाल की बरीच माझ्याकडे मोठी मोठी लोकं येतात, एजेड लोकं येतात, काही यंग लोकं येतात, तर त्यांचं जर सेक्च्युअल लाईफ केव्हा केव्हा एफेक्ट झालेलं दिसून येतं. कारण की जितकं तुम्ही तुमच्या कामामध्ये बिझी असाल किंवा पैशापाठी पळत असाल किंवा तुमच्या म्हणजे ओव्हर जॉब म्हणजे ओव्हर ड्युटी करत असाल तर नक्कीच तुमची सेक्च्युअल लाईफ ही नक्कीच बिघडू शकते. नमस्कार मित्रांनो, माझ्या क्लिनिकमध्ये बरेच मोठे मोठे लोक येतात, लीडर येतात, पुढारी येतात आणि बरेच एज्युकेटेड, वेल एज्युकेटेड लोक पण येतात. याच्यावर मी एक म्हणजे माझ्या निदर्शनास आलं की लैंगिक स्वास्थ्य जर चांगलं जगायचं असेल तर सगळ्यात जास्त महत्त्व आहे ते आहे आपल्या काम इच्छेला. कारण की brain is the sex organ आणि त्याच विषयी आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात सायंटिफिक वेल इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. आणि मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने प्रत्येक विषय या विषयाबद्दल थोड्या थोड्या छोट्या छोट्या सायंटिफिक फॅक्ट तुमच्या समोर ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. मित्रांनो, खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी यूट्यूब व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करण्याचा प्रयत्न पण करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बरीच माझ्याकडे मोठी मोठी लोक येतात, एजेड लोक येतात, काही यंग लोक येतात, तर त्यांचं जर सेक्च्युअल लाईफ केव्हा केव्हा एफेक्ट झालेलं दिसून येतं. कारण की जितकं तुम्ही तुमच्या कामामध्ये बिझी असाल किंवा पैशापाठी पळत असाल किंवा तुमच्या म्हणजे ओव्हर जॉब म्हणजे ओव्हर ड्युटी करत असाल तर नक्कीच तुमची सेक्च्युअल लाईफ ही नक्कीच बिघडू शकते. कारण की सेक्च्युअल लाईफमध्ये सगळ्यात महत्त्व दिले गेलेलं आहे ते आहे सेक्च्युअल थॉटला. आणि सेक्च्युअल थॉट कुठे निर्माण होतात? आपल्या ब्रेनमध्ये. आणि आपले सेक्च्युअल थॉट आपल्या ब्रेनमध्ये जर निर्माण होत असतील तर काही ना काही आपल्याला थॉट करावं लागतील, काही ना काही सेक्सिस थॉट आपल्या माइंडमध्ये आले पाहिजे, काही ना काही विचार आले पाहिजे आणि तिथून आपली सेक्च्युअल सायकल जनरेट होते. कुठे जनरेट होते? तर आपल्या इंद्रियामध्ये न होता आपल्या ब्रेनमध्ये होते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या ब्रेनमध्ये जेव्हा केव्हा सेक्च्युअल थॉट येतात तर तुम्हाला अँझायटी, डिप्रेशन, धावपळ, जे काही पैशाचे विचार, काही विचार, काही जॉबचे विचार किंवा काही ऑफिसचे विचार, जे काही विचार तुमच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार आले आहे त्यांना थोडंसं बाजूला करावं लागेल, तुमचं माइंड खाली करावं लागेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सेक्च्युअल थॉट भरावं लागेल. आणि जितके जास्त strong sexual thought, visual thought हे तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ठेवसाल तितकं तुम्हाला चांगलं परफॉर्मन्स करण्यासाठी, नक्कीच बेडरूम परफॉर्मन्स करण्यासाठी हे थॉट तुम्हाला मदत करू शकतात. तर मित्रांनो, पहिले सेक्च्युअल थॉट आपल्या माइंडमध्ये येतात, नंतर आपल्या तिथली जी पिट्युटरी ग्लँड असते ती स्टिम्युलेट होते, नंतर ती टेस्टोस्टेरॉन हार्मोन सिक्रेट करण्यास मदत करते. टेस्टोस्टेरॉन हार्मोन सिक्रेट झाल्यानंतर आपल्या हार्टला मेसेज मिळतो की आपल्या इंद्रियाकडे रक्त जास्त पाठवण्यासाठी आपल्या हार्टला मेसेज मिळाल्यामुळं त्यावेळेला आपली हार्टबीट थोडीशी फास्ट होते. जसे की 72ची जी आपली हार्टबीट असते ती कमीत कमी 100च्या पुढे जाते आणि त्याच्यामुळं आपलं हार्ट फास्ट पंपिंग करतं आणि आपल्या इंद्रियाकडे रक्त पुरवठा करतं आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रॉपर इरेक्शन मिळण्यासाठी मदत होते. तर मित्रांनो, जर सगळ्यात जर तुमचा बेस्ट साथी असेल तर ते आहे सेक्च्युअल थॉट. जितके चांगले सेक्च्युअल आणि स्ट्रॉंग थॉट तुमच्या माइंडमध्ये असतील, इच्छा असेल, इच्छा प्रबळ असेल, तर म्हणतो ना आपण जगामध्ये काही पण करू शकतो. तर जितकी तुमच्या मनामध्ये सेक्च्युअल थॉट चांगली स्ट्रॉंग असेल, इच्छा स्ट्रॉंग असेल, तितकं तुम्हाला स्ट्रॉंग इरेक्शन मिळेल, तितकं तुम्हाला चांगलं ऑर्गॅझम मिळेल आणि त्याच्यामुळे तुमच्या पार्टनरला तुम्ही चांगल्यात चांगलं संतुष्ट करण्यासाठी नक्कीच तुम्ही मदत करू शकता. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला सेक्च्युअल जर थॉट कमी असतील, जसं की माझ्याकडे पेशंट येतात की डॉक्टर साहेब आम्ही 15 दिवसातून महिन्यातून एक वेळ करतो, त्यांचं वय फक्त 35 ते 40 असतं. तर असं नसतं मित्रांनो की जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतं यंग एजमध्ये, तर पहिले सेक्च्युअल थॉट आले पाहिजे आणि तुमची फ्रिक्वेन्सी वाढवायला पाहिजे आणि फ्रिक्वेन्सी वाढवण्यासाठी सेक्च्युअल थॉटच तुमच्या माइंडमध्ये येणं गरजेचं असतं. म्हणून सेक्च्युअल थॉट्सला तुम्ही जास्त महत्त्व द्या. जितकी तुमची काम इच्छा असेल, जितकी तुमची काम इच्छा प्रबळ असेल, तितकं तुमचं तुम्हाला स्ट्रॉंग इरेक्शन मिळून तुमचं जे जे इंटरकोर्स होणार तो चांगला हेल्दी होऊ शकतो. तर मित्रांनो, सेक्च्युअल थॉट जर कमी येत असतील तर नक्कीच काही ना काही तुमच्या माइंडमध्ये घोळ चालू आहे. काहीतरी अँटीसायकॉटिक, लाईट ट्रँक्युलायझर किंवा मूड एलिव्हेटर जे मेडिसिन असतात, जे डोपामिन आणि जे हॅपी हार्मोन सिक्रेट करण्याचे मदत करतात, त्याची मदत घ्यावं लागते आणि त्याच्यामुळं केव्हा केव्हा तुमचं लैंगिक आयुष्य आणि लैंगिक स्वास्थ्य चांगले करण्यासाठी आमच्यासारखे जे तज्ज्ञ Sexologist असतात हे नक्कीच तुमच्या लाईफमध्ये, आयुष्यामध्ये तुम्हाला नक्की मदत करू शकतील. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला सेक्च्युअल थॉट जर कमी येत असतील तर नक्कीच तुमच्या शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांचा किंवा मानसिक रोग तज्ज्ञ जे डॉक्टर असतात त्यांचा नक्कीच सल्ला घ्या. त्यांच्यामुळे फक्त काउन्सिलिंग करून घ्या. खूप जास्त अँटीसायकोटिक मेडिसिन घेण्याची गरज नसते. फक्त काउन्सिलिंग करून पण हे आजार नक्कीच दूर होऊ शकतात आणि तुमचं सेक्च्युअल लाईफ बेटर करण्यासाठी फक्त एक छोटीशी काउन्सिलिंगची जी म्हणजे एक वेळ असते ती जर वेळ ठरवून तुम्ही अर्धा तास वेळ दिला तर नक्कीच तुम्हाला मदत करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.